नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परतवाडा येथील डॉक्टर अस्थिरोग तज्ञ डॉक्टर स्वप्नील भेले यांच्या हॉस्पिटलमध्ये आज तिसरा वर्धापन दिन आहे. तिसरा वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी पंधरा ऑगस्टला त्यांचा एक अ, रोगनिदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत राहतो. अशातच आज भेले हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग निदान व अस्थिरोग निदानाचा जो शिबिराचं आयोजन केलेला आहे, त्या संदर्भात आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघत आहे. अनेक अ, रुग्ण इथं अ, नोंदणी करत आहे आणि अशातच आज पन्नास रुपये फी आकारली आहे आणि त्या पन्नास रुपये फी आकारली म्हणजे संपूर्ण प्रकारचे रोग निदान आणि अ, अस्थिरोग निदान याचं सर्व इथं डॉक्टर भेले यांच्या हॉस्पिटलमध्ये आज अ, कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि अनेक रुग्णांना यांची मोफत सेवा इथे या डॉक्टर भेले यांच्या मार्फत मिळणार आहे. अशातच आपण डॉक्टर भेले यांचीवाली प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं दरवर्षीप्रमाणे ते रोगनिदान शिबिराचं आयोजन करत राहतात आणि सामाजिक कार्य हे सुद्धा हे जोपासत राहतात. अशात आपल्यासोबत डॉक्टर भेले यांची आपण मुलाखत घेऊ. रोगनिदान शिबिराला परतवाडा येथील स्पेशलिस्ट वंध्यत्वावर काम करणारे डॉक्टर स्वप्नील भेले यांची विशेष म्हणजे रोहिणी स्वप्नील भेले ह्या रोगनिदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. सोबतच अस्थिरोग निदान शिबिर चालू आहे आणि अशातच आपण डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले यांची आपण वंध्यत्व आणि रोगनिदान शिबिर यावर आपण संपूर्ण प्रतिक्रिया जाणून घेऊ. शहरातील प्रसिद्ध अस्थिरोग तज्ञ डॉक्टर स्वप्नील भेले हे सामाजिक कार्य करत राहतात. अशातच त्यांनी आज त्यांच्या हॉस्पिटलचा तिसरा वर्धापन दिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्टला रुग्णांची सेवा करतो करतात आणि अशातच आज रोगनिदान, स्त्री रोगनिदान शिबिर आणि अस्थिरोग निदान शिबिर, ज्यामध्ये अ, जवळपास ज्या अस्थिरोगांसाठी जे न- खर्च केला जातो त्याचा खर्च आकारणी खूप कमी आहे. अल्पशा दरात म्हणजे अर्ध्या ह्याच्यात म्हणजे चार हजार रुपयाची टेस्ट जर असेल तर दोन हजार रुपयात आणि सहा सहाशे रुपयाची जर टेस्ट असेल तर ते तीनशे रुपयात त्यांचा एक्सरे काढण्यात येतो. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या अ, अ, शुभ अवसरावर त्यांनी एक अ, रोगनिदान शिबिर आयोजित केलं आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत डॉक्टर स्वप्नील भेले आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेक त्यांना पुरस्कार सुद्धा मिळाले आहे. या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया. साहेब, आपण दरवर्षीप्रमाणे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण इथं रोगनिदान शिबिर ठेवता आणि स्त्री रोगनिदान शिबिर दोन्ही कंबाईन ठेवता, या संदर्भात आपण काय सांगा?
आमच्या हॉस्पिटलला या पंधरा ऑगस्टला तीन वर्ष होत आहे. आमचं असं राहते की आम्ही समाजासाठी काहीतरी करायचं आहे. तर आम्ही आमचं असं दरवेळेस ठरलेलं असते. आम्ही खेड्यापाड्यामध्ये पण आमचे कॅम्प असतात. इस्पेशली आमचा पंधरा ऑगस्टला हा कॅम्प हा मोठा असतो. त्याच्यामध्ये आपण इथे मला पेशंटला एक्सरेमध्ये पण हेल्प करता येईल. जसं आपण जो नॉर्मली एक्सरे आपण इथं अर्ध्या घंट्यामध्ये एक्सरे करून जातो. औषध सगळ्यांना घरी पण जे आपण स्टँडर्डचे औषध, इथिकल औषध जे आहेत, आपण त्यांना घरी पण त्या चार दिवसाच्या त्या पाच दिवसाच्या आपण त्यांना पूर्ण कोर्स देत असतो. आणि सोबत हाडांची ठिसूळता तपासणी ती फ्रीमध्ये होते. नंतर न्यूरोपॅथी टेस्ट ती फ्रीमध्ये होते, हिमोग्लोबिनची टेस्ट ती फ्रीमध्ये होते, युरिक ॲसिड चेक करणं ते फ्रीमध्ये होऊन जाते. आणि बाकीचा पण माझा जो सल्ला राहतो तो पण फ्रीमध्ये राहतो.
या या रोगनिदान शिबिरमध्ये किती टेस्ट आपण फ्रीमध्ये करून राहिलो, जे महत्वाचे जे आहे,
जवळपास चार ते पाच ह्या टेस्ट ह्या तर फ्रीमध्ये आहे, ज्याची जर आपण तशी कॉस्टिंग जवळपास त्याची चार हजारच्या आसपास येते, ज्या आपल्या आता आज आपण फ्रीमध्ये करतो.
आणि त्यांना जो औषध उपचार आहे तो आज या फ्रीमध्ये राहतो.
हो, आणि जे औषध पण त्यांना आपण देणार आहे ते आपण फ्री आहे, म्हणजे पेशंटच्या खिशातून एक रुपया जाणार नाही.
साहेब, दरवर्षी आपण सामाजिक बांधिलकी जोपासत दरवर्षी आपण पंधरा ऑगस्टला हे कार्यक्रम असंच चालू राहणार.
हो हो, हे असं चालू राहणार आहे. आमच्या आई वडिलांचे जे संस्कार आहे किंवा जे आपण जे शिकवण्यात आलं की बा गरीब लोकांचं आपण भलं केलं पाहिजे, आपण या उच्च उच्च शिक्षणाचा बाकीच्या लोकांना पण फायदा झाला पाहिजे, त्यासाठी आता आम्ही हा उपक्रम केला. मागच्या तीन वर्षामध्ये जवळपास आमचे आठ ते नऊ कॅम्प झालेले आहे. हा जवळपास नववा कॅम्प आहे आणि हे नेहमी चालत राहणार आहे.
वैद्यकीय क्षेत्र हा देवाचं क्षेत्र मानला जातो आणि रुग्णांची सेवा ही खूप मोठी सेवा राहतो. अशातच आपण बघत आहे की अनेक प्रकारचे डॉक्टर आणि व्यवसाय केलेला आहे, मात्र काही डॉक्टर असे सुद्धा आहेत की जे सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी रुग्णांची सेवा व्हावी यासाठी आज महागडे औषधं झालेले आहे आणि महागडे टेस्ट आणि ऑपरेशन सुद्धा होत राहतो. अशातच डॉक्टर स्वप्नील भेले ते दरवर्षी सामाजिक बांधिलकी जोपासत रुग्णांची सेवा म्हणून ते एक दिवस त्यांच्या रुग्णांसाठी देतात आणि असाच कार्यक्रम ते आयोजित करणार आहे आणि भविष्यामध्ये याच प्रकारे हे चालू राहणार आहे, हे आपले डॉक्टर स्वप्नील भेले यांनी मुलाखतीमध्ये सांगितले. बघूया सारा समाजाचा पुढील आढावा. महिला वंध्यत्व निवारण केंद्रातील प्रसिद्ध डॉक्टर आणि स्पेशलिस्ट डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले आपल्यासोबत जुळलेले आहे आणि आज यांच्या कॅम्पमध्ये महिला स्त्री रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि वंध्यत्व हे सुद्धा या शिबिरामध्ये उपचार करणार आहे आणि यांच्यावर तपासणी होणार आहे. या संदर्भात डॉक्टर रोहिणी भेले यामुळे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, आपण दरवर्षीप्रमाणे स्वतंत्र दिनाच्या मुहूर्तावर आपण कॅम्प घेत राहतो आणि रुग्णांची सेवा करतो आणि वंध्यत्व म्हणजे आज खूप मोठ्या प्रमाणात हे आहे आणि जिल्ह्यामध्ये डॉक्टर म्हणून आपण वंध्यत्वावर काम करणारे परतवाड्यामध्ये तुम्ही प्रसिद्ध डॉक्टर आहे, त्या संदर्भात आपण जे सेवा करत असतात ते काय सांगता?
नमस्कार, मी डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले. आज हॉस्पिटलला तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त आपण हा दरवर्षीप्रमाणे कॅम्प ठेवलेला आहे. स्त्रीरोग व ऑर्थोपेडिक शिबिर कॅम्प ठेवलेला आहे. तर मोस्टली काय आहे, स्त्रीरोगमध्ये स्त्रियांना मोस्टली अवेअरनेस नाही आहे त्यांच्या हेल्थबद्दल. तर आपण या कॅम्पद्वारे त्यांच्यामध्ये अवेअरनेस जागृत करत आहोत हेल्थ त्यांच्या हेल्थबद्दल. त्यानंतर दुसरं म्हणजे आपण वंध्यत्व निवारण केंद्र सुद्धा या ठिकाणी चालू करणार आहोत. त्यामध्ये तळागाळातील ज्या महिला आहेत, ज्या गावामधल्या विलेजेसमधल्या महिला आहेत, ज्यांना ट्रीटमेंट मिळत नाही वंध्यत्वाची, ती ट्रीटमेंट आपण इथे चालू करणार आहोत, जेणेकरून त्यांना मोठ्या मोठ्या शहरात जायची गरज पडणार नाही. तर त्यामागचा हा एक उद्देश आहे. त्याचबरोबर जे मोस्टली स्त्रियांचे आजार असतात, जसे त्यांना गर्भाशयाचे काही इन्फेक्शन असते किंवा त्यांचं हिमोग्लोबिन कमी असते, ॲनिमिया असते किंवा आणखी बरेचसे जे आजार आहेत, जे प्रेग्नेंट वुमन्सला पण त्यांची जी काळजी आहे, त्यांच्या समस्या आहेत, त्या सगळ्या आपण इथे बघणार आहोत व त्याबद्दल फ्रीमध्ये आपण त्यांना औषध वितरण सुद्धा करणार आहोत. तर माझा हाच एक प्रयत्न आहे की प्रत्येक महिलेला ज्या स्वतःहून काही टेस्ट करता खर्च करू शकत नाही किंवा औषधे घेऊ शकत नाही, तर आम्ही आज हा छोटासा प्रयत्न करतोय की आमच्यातर्फे त्यांना काही मेडिसिन्स देऊ आम्ही आणि काही टेस्ट सुद्धा फ्रीमध्ये अवेलेबल करून देऊया.
म्हणजे आपण अ, जे आता बघित आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चढाओढ आहे आणि लुटमार जास्त आहे. अशा प्रमाणात अशातच आपण रुग्णांची सेवा म्हणून एक सेवा म्हणून आपण कार्य करत आहे आणि दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्टला एक नियोजन करता. यामध्ये किती टेस्ट आपल्या इथे फ्री आहे?
हां, आपल्याकडे हिमोग्लोबिन टेस्ट आपण करतोय, त्यानंतर आपण बोन मिनरल डेन्सिटी टेस्ट करतोय फ्री, त्यानंतर बोन युरिक ॲसिड टेस्ट करतोय आपण आणि आणखी बऱ्याच काही टेस्ट आहेत, जनरल टेस्ट आहेत, थायरॉइड टेस्ट आहे, शुगर टेस्ट आहे, यासुद्धा आपण फ्रीमध्ये करून देत आहोत व त्यावरची ट्रीटमेंटसुद्धा आपण इथे फ्रीमध्ये अवेलेबल करून देत आहोत.
आपण जाणून घेतली आहे डॉक्टर स्वप्नील डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले यांची प्रतिक्रिया. आणि आज इतक्या मोठ्या महागाचे औषधी उपचार होत राहतो, अशातच त्यांनी पंधरा ऑगस्ट निमित्त अ, स्त्री रोग निदान शिबिर आयोजित केला आहे आणि त्यामध्ये संपूर्ण टेस्ट आणि काही हे फ्रीमध्ये आज त्यांना औषध वितरण करणार आहे आणि असंच कार्य हे भविष्य.